नमस्कार, मी आरोग्यसेविका आपल्यासाठी एक खूप महत्त्वाची माहिती घेऊन आली आहे टी बीविषयी. टी बी म्हणजे क्षयरोग. हा एक संक्रमक रोग आहे आणि हा मायक्रोबॅक्टेरियम क्षयरोग हा एक भारतातील नाही तर संपूर्ण जगभरातील आरोग्याच्या बाबतीत एक मुख्य समस्या आहे. हा एक संक्रमक रोग आहे, म्हणजे ज्या व्यक्तीला झाला त्याच्या संपर्कात आलेल्या व्यक्तीच्या शरीरात पसरतो व क्षयरोग वाहक सामान्यतः फुफ्फुसात बंद होतात आणि त्यामुळे खोकला येणं, रक्ताची थुंकी येणं, ताप आणि वजन कमी होणं ही लक्षणे दिसतात. या रोगाला घाबरून न जाता वेळीच तपासणी व उपचार केला तर हा पूर्णतः बरा होतो. परंतु कधी कधी क्षयरुग्ण पुन्हा होऊन किंवा प्रकृती गंभीर होऊन मृत्यू देखील होऊ शकतो. परंतु हा रोग होऊच नये. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन आपल्या सर्वांच्या आरोग्याच्या साठी एक मोहीम घेऊन आपल्यासाठी आली आहे. लहान मुलांना तर आपण जन्मताच बी सी जी लस देत आहोत, परंतु आता आपल्या गावातील अठरा वर्षाच्या वरील व्यक्तीसाठी, जनतेसाठी सुद्धा लस उपलब्ध केली आहे. आपण आपल्या गावातील आशाताई, अंगणवाडीताईशी संपर्क साधून तुमच्या गावातील लसीकरणाची तारीख माहीत करून घेऊन या लसीचा डोस अवश्य घ्या व टी बीपासून स्वतःचा आणि आपल्या कुटुंबाचा बचाव करा. टी बीमुक्त भारत करायला मदत करा.